समाजातील सर्व घटकांचा विकास म्हणजेच शिवछत्रपतींचे स्वराज्य, चेतनसिंह पवार यांचे प्रतिपादन. आज रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी 394व्या शिवजयंती महोत्सवानिमित्तानं सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती ठाणे जिल्ह्याच्या वतीने जीवन संवर्धन फाउंडेशन संचलित बेघर अनाथ मुलांची शाळा, मस्कल, तालुका कल्याण येथे किराणा साहित्य व जीवनावश्यक वस्तू वाटप समितीचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी जफर मुंडे, केतन पवार, दिनेश साशे, भरत विशे, दिलीप कराळे, अनंता सुरोशे, अविनाश चंदने, रवींद्र सुरोशे, सुनील शिर्के, ॲडव्होकेट निखिल सुरोशे, सागर तांबे, उत्तम तारमळे, डॉक्टर अक्षय म्हात्रे आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवराय हे तत्कालीन आदिलशाही सरदार शहाजी महाराजांचे चिरंजीव होते. त्यामुळे ते नक्कीच सरदार झाले असते, परंतु सामान्य रयत सुखी समाधानी झाली नसती. त्यामुळे समाजातील सर्व घटकांचा विकास म्हणजे शिवछत्रपतींचे स्वराज्य, असे परखड मत चेतनसिंह पवार यांनी व्यक्त केले. स्वराज्य पूर्व काळात आपापसात लढून स्थानिक सरदार मृत्युमुखी पडत व बाहेरील शासक राज्य करत, परंतु जिजाऊ मासाहेबांनी सदर परिस्थितीची जाणीव शिवरायांना करून दिल्यामुळे सर्व बहुजन मावळे एकत्रित करून स्वराज्य केल्याचे प्रतिपादन योगेश्वर बुटेरे यांनी व्यक्त केले. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समिती ठाणे जिल्ह्याच्या वतीने मागील 8 वर्षापासून लोक उपयोगी व लोक प्रबोधनाचे कार्यक्रम कल्याण तालुक्यात जिल्हाध्यक्ष चेतनसिंह पवार व तालुका संयोजक अमोल सुरोशी राबवत असल्याचे मत ॲडव्होकेट दिनेश साशे यांनी व्यक्त केले. सदरील कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कल्याण तालुका संयोजक अमोल सुरोशे यांनी विशेष करून योगेश्वर बुटेरे, अनंता सुरोशी, दीपक सुरोशी आदींनी विशेष मेहनत घेतली.